नमस्कार मंडळी, गौरीशंकर बसने ठाणे ते दापोली असा आजचा आपला प्रवास आहे. बस बाहेरून खूप सुंदर आहे, आतमध्ये कशी आहे हे पारखण्यासाठी मी बसमध्ये चढलो. माझ्या सीट नंबरवरती जाऊन बसलो. छान सर्व्हिस आहे, आरामदायक वाटतं एकदम. थांबा थांबा मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी काही झोपत नाही आहे, झोपण्याचा आनंद घेतोय गाडीमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बनवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला, त्यानंतरला मी ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जाऊन ठाणे ते दापोली संपूर्ण प्रवास व्हिडिओमध्ये कैद करण्याचे ठरवलं. ड्रायव्हरच्या केबिनमध्ये प्रथम ड्रायव्हरची परमिशन घेतली आणि व्हिडिओला सुरुवात केली. गौरीशंकर बस सेवा दापोली यांची दापोलीकरांसाठी सेवा कशा प्रकारे बजावतात हे मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. रात्रीचा प्रवास गौरीशंकर बसमधून कशा प्रकारे असतो हे दाखवण्याचा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. खूप लोक बसने प्रवास करतात, पण त्यांचा प्रवास कशा प्रकारे होतो हे त्यांना कळत नसतं. आपण बसमध्ये जाऊन झोपून जातो, पण बाहेर काय चाललंय हे आपल्याला कळतच नाही. तेच पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ महत्त्वाचा आहे. प्रवासाला सुरुवात केली, ड्रायव्हरच्या इथे बसून व्हिडिओला सुरुवात केली. ड्रायव्हर आणि त्यासोबत असणारा कंडक्टर या दोघांचं काम एकदम उत्तम आहे.
हे बघा, सगळ्या गाड्या ना इथे नाश्त्याला थांबतात. आता ही गाडी पण नाश्त्याला थांबले.
कल्याण.
हम्म? जागाच नाही इकडे. हे बघ गौरीशंकर. सगळ्या गाड्या इथे नाश्त्याला थांबतात. हॉटेल वैष्णवी. हा इथं लावता.
त्यानंतर गाडी वैष्णवी हॉटेल येथे हायवेजवळ असणाऱ्या धाब्यावरती नाश्त्यासाठी कमीत कमी अर्धा तास तरी थांबते. या धाब्यावरती खूप गर्दी असते, कारण येथे सगळीकडच्या गाड्या थांबतात.
या धाब्याला इथे गाडी थांबते.
तर मंडळी गाडी आपली नाश्त्याला थांबली आणि आपण इथे दरवेळेला जेव्हा गाडी येते ना तेव्हा नाश्त्याला थांबते. आपण गौरीशंकरमधून आलेलो आहोत आणि इथं वैष्णवी हॉटेल वैष्णवी धाबा आहे, तिथे आपण नाश्त्याला थांबतो. काका अरे साजेकर काका आहे बघा, थांबा थांबा दोन दोनच मिनटं, गाडीचा एक व्हिडिओ घेतोय मस्त.
ते ह्याच्यात आहे ना दादा, ह्याच्यात आहे.
हिच्यातच हा?
नाही मी माझी बाजूला आहे, दादा याच्या रुपयाच्यात आहे.
ओके, माझा दादा ह्याच्यातच आहे, भेटेल मला मग.
ये खाली
तर माझा दादा आणि आमच्याकडचे काका वगैरे गौरीशंकरमध्येच आलेत. हे बघा
हा चला या लग्नाला चाललो लग्नाला.
लग्नाला.
हा या.
हाय कर बोल. आता आम्ही नाश्त्याला थांबलोय. लोय चला गावी चाललोय आम्ही मोठ्या घरात आपल्या. बोल
फोटो केला.
तो बघ तो बघ तो बघ, हाय कर हाय कर. ही बघ आपली गाडी, ही आमची गाडी सांग. हा धाब्याला गर्दी किती आहे बघा. तर मंडळी आता आम्ही वैष्णवी हॉटेल वैष्णवी धाब्यावरती थांबलोय आणि खूपच गर्दी आहे. आमच्या वीरला सर्दी झाली ना. हाय कर वीर.
हाय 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 हाय.
चला आता आम्ही बसायला चाललो गाडीत, काय नाश्ता करून.
नाश्ता करू. चला बसून घ्या. चला जा, हा चल.
हा चला. हा तर मंडळी आता आपण निघालो दापोलीला जायला परत. तर आता प्रसाद आपल्या मित्र आहे आपला, गाडी चालवतोय. आणि आता वैष्णवी धाब्याला सगळ्या गाड्या थांबतात मोस्टली जास्त. तर मंडळी आय डीवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा दापोलीला जाईपर्यंत. तर गौरीशंकर बसने आपण प्रवास करतोय, तर छान प्रवास असतो दापोलीतला. सगळ्या गौरीशंकरच्या गाड्या इथे सोबत लागल्या आहेत. चला प्रचंड भरपूर गर्दी आहे इथं, कारण जाम भरपूर लोक गावाला चालले आहेत आणि त्याच्यामुळे आता आपल्याला आज उद्या लग्न आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा गावी चाललो आहे. तर गावच्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्या तुमच्या आपल्या kokancha nanu YouTube चॅनलवरती येतील, त्या तुम्ही नक्की पहा. चला.
नंतर सर्व प्रवासी आलेत का याची खात्री करून बस सोडली जाते.
तर मंडळी, गौरीशंकर बसने आपण चाललोय. बघा, ही बस आहे आपली. चला. या बसने चाललोय. चला, बाय बाय. चल. आता आपण निघालोय वैष्णवी धाब्यावरून थेट दापोलीमध्ये. चला, तर आता आम्ही दापोलीला निघालो. आता कुठे थांबणार नाही ना गाडी? आता थेट डायरेक्ट दापोलीला. चला प्रसाद सोबत. तुझं नाव काय रे? मी विसरलो. नाही, पंकज ना? प्रसाद. आणि याचं नाव? ओके, चला, आपण आहे आपल्यासोबत. चाललंय. हाय कर. बऱ्याच वेळेला असतो हा.
तसेच दापोलीकरांच्या सेवेसाठी कायम तत्पर असणारे गौरीशंकर बस सेवा ही सेवा तुमची निरंतर चालत राहो. तुम्हाला kokancha nanu YouTube चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे मंडळी.
अशा प्रकारे रात्रीचा प्रवास करत आपण दापोलीमध्ये पोहोचतो. मंडळी, तुम्ही गौरीशंकर बसने कधी प्रवास केलाय का? कमेंट करून नक्की सांगा. आय डीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. व्हिडिओला सर्व दापोलीमधील प्रेक्षकांपर्यंत शेअर करा आणि गौरीशंकर या बसने प्रवास करायला विसरू नका.
तर मंडळी फायनली दापोलीला पोहोचलो. तर मंडळी आम्ही फायनली गावाला आलेलो आहोत आणि आता घरी जायच्या तयारीला आहोत. हे बघा इथं बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय कर रुवी. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
हे पुढं आहे. हा बाई,
ते गाडीची वाट बघ.
गाडी वाट बघतो, कोणत्या गाडी वाट बघतोय?
आपण.